नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बनवलेली एकदम ट्रेंडिंगची, आत्ताची चालूची एकदम ट्रेंडिंगची आणि एकदम हाय क्वालिटी अशी ही डिझाईन तुम्ही थंबनेलला पाहिलेच असेल. तसेच आपण मागे एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेली, त्या शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये देखील आपण ती दाखवलेली डिझाईन कशा प्रकारे आहे आणि आपण ती कशा प्रकारे बनवलेली आहे, एकदम शॉर्टमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण प्रॉपर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. आपण अप्लाय केलेली आहे ते आपण पूर्ण हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्याची पी एल पी फाईल देखील तुम्हाला त्या डिझाईनची देणार आहे. ती पी एल पी फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही P L P file download करू शकताय. त्या त्यासाठी लागणारा पासवर्ड हा आपण या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये आपण बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायची आहे, नक्की ऐकायची आहे. आपण कॅपिटल लेटरमध्ये आपण पासवर्ड देणार आहे. तो पासवर्ड दोन स्टेपमध्ये असणार आहे. तो पासवर्ड तुम्हाला यूज करून ती फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची. तसेच ती फाईल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला ती फाईल भेटून जाईल, तिथे देखील आपल्याला फॉलो करा. तसेच आपल्या Instagram अकाउंट आहे, आपल्या Instagram अकाउंटला देखील तुम्ही नक्की फॉलो करा. आणि आपल्या या आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मित्रांनो की हे आपलं व्हाईट बॅकग्राऊंड आहे. मित्रांनो, आपण व्हाईट बॅकग्राऊंड इथे घेतलेलं आहे आपल्या या पी एल फाईलमध्ये. त्याचप्रकारे तुम्ही आजच्या डिझाईनची ही साईज देखील तुम्ही पाहू शकताय, कशा प्रकारे आपण साईज घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे तुम्हाला डायरेक्ट बॅकग्राऊंड दाखवतो, पी एल फाईल आपण चालू करू. तर मित्रांनो, एकदम प्रॉपर लेवलला आपल्या डिझाईनमध्ये जसं हवं आहे आपल्याला त्या प्रकारे एकदम सर्व पी एन जी या सेट करून घेतलेले आहेत या डिझाईनमध्ये, या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि यात जर मित्रांनो तुम्हाला जर कलर्स वगैरे ॲड करायचे झाले तर इथे फक्त तुम्ही ब्रश टूलमध्ये येऊन ब्रशची साईज तुम्ही इन्क्रीज करू शकताय. आणि जसं की तुम्हाला जो कोणता कलर वगैरे तुम्हाला ॲप्लाय करायचा आहे, म्हणजेच थोडक्यात एखादे थोडीशी शेड तुम्हाला द्यायची तर तुम्ही इथे अशा प्रकारे ॲप्लाय करून म्हणजे थोडंसं ड्रॉ वगैरे करून तुम्ही इथे काढू शकताय. आणि अशा प्रकारे तुमचं हे बॅकग्राऊंड तयार होते.
तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो आपण आपल्या डिझाईनमध्ये कशा प्रकारे आपण प्रॉपर डिझाईन आपण कशा प्रकारे बनवले आणि कोणकोणते लेयर्स, कोणकोणते एलिमेंट हे आपण सेट केलेले आहेत. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की आपण ही ग्रास पी एन जी जी की तुम्हाला आपल्या पी एल पी फाईलमध्ये भेटून जाईल. त्याचप्रकारे जर तुम्ही ऑनलाईन देखील सर्च केलं गुगलवरती, तिथे देखील तुम्हाला ती पी एन जी भेटून जाईल. तर इथे ती पी एन जी आपण प्रॉपरली आपल्या या डिझाईनच्या खालच्या साईडला ॲप्लाय केलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण या डिझाईनमध्ये जे काही टेक्स्ट यूज करणार आहे ते टेक्स्ट सरलिपी आणि डी जी फॉन्टमध्ये आपण नाव टाकलेले आहे. इन्फिनिटी फॉन्टमध्ये मित्रांनो आपण नाव टाकलेलं आहे, डी जी नाही. तर इथे सगळ्यात प्रथम इथे आता आपण टेक्स्ट टाकून घेऊ. टेक्स्टला आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे मित्रांनो, टेक्स्चर नाही ग्रेडियंट अप्लाय केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण हे ग्रेडियंट अप्लाय केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण स्ट्रोक देखील आपण मारलेला आहे. स्ट्रोक तुम्ही बघू शकता, आपण त्याची विड्थ अठरा ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने चेंजेस करू शकताय. त्याचबरोबर इथं आपण हिंदकेसरी पेडगाव मैदान हे टेक्स्ट आपण टाकून घेतलेलं आहे. हे पण तुम्ही चेंज करू शकताय. टेक्स्ट बघू शकता, डबल क्लिक करून तुम्हाला चेंज करता येईल. आणि याला आपण स्ट्रोकमध्ये आपण ग्रेडियंट अप्लाय केलेला आहे, जो की आपण वरती टेक्स्टसाठी जो यूज केला होता तोच इथे आपण स्ट्रोकमध्ये यूज केलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओचा पहिला पासवर्ड आहे P E D one, P E D one. हे अशा प्रकारे आपण हे टेक्स्ट सेट करून घेतलं. त्याचबरोबर इथे देखील आता आपण गदेची पी एन जी, हे मित्रांनो गदा आहे, ती पी एन जीची आपण इथे अप्लाय केलेली आहे आणि ती ही गदा तुम्ही बघू शकताय. हे आपण कटआउट करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे पी एन जी आपल्या टेक्स्टच्या मागच्या साईडला दाखवायची होती, त्यासाठी आपण ते तशा प्रकारे आपण टेक्स्ट ते कट करून घेतलेले. आणि तुम्ही इथे बघू शकताय की तुम्ही लेअर पॅनलमध्ये बघू शकता की आपल्याला इथं व्हाईट पाहायला मिळतं आहे गदेच्या साईडला, पण इथे प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला भेटत नाही आहे. तर हे कशामुळे, तर इथे आपण इरेज कलर इरेज यूज केलेला आहे, त्यामुळे ते आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे आपण परत टाकून घेतले, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय हे असं आपण टेक्स्ट टाईप करून घेतलं आहे आणि त्याला इथे तुम्ही पाहू शकताय बॅकग्राऊंड, हे बॅकग्राऊंडमध्ये जाऊन आपण हे बाकीचे सेटिंग वगैरे करून हे बॅकग्राऊंड त्या टेक्स्टला आपण अप्लाय केलेलं आहे. एकच आपण ग्रेडियंट सगळ्या ठिकाणी यूज केलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण तारीख टाकून घेतली, टाईम टाकून घेतला आहे. त्या मैदानाची तारीख एकवीस जून शनिवार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता पेडगाव हिंदकेसरीचं मैदान हे चालू होणार आहे. तर हे आपण असं टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे ढालीची पी एन जी देखील आपण इथे टाकून घेतलेली आहे. कशा प्रकारे हे पी एन जी आहे तुम्ही बघू शकता. ओरिजिनल ढाल आपण इथे टाकलेली आहे. एका साईडला गदा, एका साईडला ढाल, हे अशा प्रकारे आपण हे टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मैदान गाजवण्याची जिद्द ठेवा हे आपण टेक्स्ट इथे टाकून घेतले आणि या टेक्स्टला तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे ते थोडंसं वाकडं वगैरे केलेलं आहे. हे कशा प्रकारे करायचं मित्रांनो, तर इथे तुम्ही बघू शकताय हे आपल्या त्याला पण टेक्स्ट होता मित्रांनो, त्याला आपण पी एन जीमध्ये कन्वर्ट करून इथे तुम्ही स्लाईड केलं की तुम्हाला इथे थ्री डी शेपनंतर पर्स्पेक्टिव्ह म्हणून हा ऑप्शन पाहायला भेटतो. तर तिथं मी जाऊन तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही चेंजेस करू शकता. आता तुम्ही बघू शकता की आपण हे काय करून ठेवलेले आहे. परत आपण जागा आणू. तर सांगण्याचा उद्देश इतकाच की त्या ऑप्शनमध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. त्याच्यानंतर आता आपला आला सातारा एक्सप्रेस बलमा. या बलमाचे आपण एकदम प्रॉपरली मित्रांनो एकदम क्वालिटी अशी कटआउट हे आपण करून घेतलेलं आहे, जे की तुम्हाला मागे एक व्हिडिओ टाकलेला आपण की कशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड कट करतो, तर त्याच माध्यमातून मित्रांनो आपण हे देखील कट करून घेतलेलं आहे बॅकग्राऊंड. आणि त्याच्यानंतर आता आपण इथं मालकांचं नाव टाकून घेऊ. त्याचबरोबर तर हेच देखील मित्रांनो तुम्हाला चेंज करायचं झालं तर डबल क्लिक करून तुम्ही चेंज करू शकता. इथे टाकतो आपण क्राऊन पी एन जी, त्या क्राऊन पी एन जीला आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. त्याच्यानंतर हिंद फॉन्ट्स यूज करून आपण सातारा एक्सप्रेस हे नाव टाकून घेतलं आहे आणि त्याला टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. Second password G A V zero, आकड्यामध्ये टाकायचं आहे zero, G A V zero शून्य. तर हे अशा प्रकारे सातारा एक्सप्रेस हे टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे बलमाचं नाव टाकून घेतलेलं आहे. कशा प्रकारे तुम्ही बघू शकता आणि त्याला टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे.
तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपरली. आणि त्याच्यानंतर त्याला आपण स्ट्रोक आपण अप्लाय केलेला आहे पाचने, एकदम प्रॉपरली सेट केला, एकदम क्वालिटी असा इन्फिनॉट इन्फिनिटी फॉन्ट आपण यूज करून बलमाचं नाव टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक आपण feather P N G apply केलेली, जेणेकरून आपल्या डिझाईनमध्ये एक थोडीशी वेगळी क्रिएटिव्हिटी, एक आकर्षकपणा यावा यासाठी आपण हे टाकलेले आहे. आणि फायनली मित्रांनो आपला येतो तो लोगो, तो लोगो आपण इथे अप्लाय केलेला आहे. कशा प्रकारे ही डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते आणि हे डिझाईन मित्रांनो कशी वाटली हे देखील नक्कीच कमेंटमध्ये सांगा. याची पी एल पी फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओत मिळालाच असेल किंवा या व्हिडिओत पुढे पाहायला नक्कीच मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पासवर्ड मिळवा आणि तुम्ही ही फाईल नक्कीच यूज करू शकताय. तर मित्रांनो फक्त एक विनंती आहे मित्रांनो, सर्व जे आपले नवीन क्रिएटर आहेत, आपण क्रिएटर म्हणू त्यांना, नवीन आपले banner वगैरे बनवतात ते मित्रांना विनंती, आपली पी एल फाईल तुम्ही यूज करता नक्कीच यूज करा, यूज करू नका असे नाही, पण मित्रांनो तुम्ही समोरून जे रेट घेता ते काही पण घेता, रेट मार्केटला जे रेट चालू आहेत ते रेट घ्या मित्रांनो, कारण तुम्ही दुसऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नका. एवढंच मला सांगण्याचा उद्देश आहे की बाकीचे पण आपले banner बनवणारे मित्र आहेत, आपण पी एल फाईल देतो ते तुम्हाला डिझाईन आपण कशा प्रकारे करतोय हे समजण्यासाठी, तुम्ही देखील डिझाईन बनवण्यासाठी, पण तुम्ही आपलीच पी एल फाईल वापरून आपण ऐंशी ते शंभर रुपयाला देणारे डिझाईन हे तुम्ही पन्नास पन्नास रुपयाला देताय बनवून, तर हे मित्रांनो चुकीचं आहे. तुम्ही देखील किमान सत्तर ते शंभर रुपयापर्यंत तुम्ही एका बॅनरचे चार्जेस घेतले पाहिजेत, जे की मार्केटला आत्ता चालू आहेत, जे ते रेट तुम्ही घेऊन नक्कीच तुम्ही काम करा, एवढंच सांगणं आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली, ही पी एल पी फाईल कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.